श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे रविवार, आषाढ महिन्यातील अमावस्या. ही अमावस्या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. त्याचबरोबर बघा, या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण महिन्याला सुरुवात होते. म्हणूनच या आषाढ अमावस्येच्या दिवशी विविध सेवा आणि उपाय केले जातात. त्याचबरोबर बघा, या आषाढ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी जो कोणी काही सेवा करतो, उपाय करतो, त्या सर्व सेवा आणि उपाय लागू होतात असे सुद्धा म्हटले जाते. तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या घराला लागलेली वाईट नजर असेल, करणी बाधा असेल, वास्तुदोष असेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आज आपल्या घरामध्ये एक सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये आपल्याला कापुरासोबत अशा काही गोष्टी जाळायच्या आहेत, त्या जाळल्याने आपल्या घराला लागलेली वाईट नजर, करणी बाधा, वास्तुदोष, तुमच्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती असेल त्या सर्व आपल्या घराच्या बाहेर काढता पाय घेतात. तर त्या कोणत्या वस्तू आहेत आणि या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, अमावस्या तिथी ही विविध उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामधील सर्व दरिद्रता दूर करायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जर तुमच्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, तुमच्या घराला जर नजर लागली असे तुम्हाला वाटत असेल, तर बघा, या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप आधी सर्व व्यवस्थित होते, खूप घरामधील माणसे व्यवस्थित राहत होती, कुणासोबत कुणाचे भांडण होत नव्हते, पण अचानक तुमच्या घरामध्ये जर सतत कटकटी भांडणे होत असतील तर नक्कीच तुमच्या घराला जर कुणाची वाईट नजर लागली असेल. आणि त्याचबरोबर बघा, अनेक करणी बाधा, त्याचबरोबर वास्तुदोष जर तुमच्या घरामध्ये निर्माण होत असेल तर यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, या आषाढ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, आषाढ अमावस्या म्हणजेच दीपामावस्या. तर या दीपामावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे हे घासून स्वच्छ केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर बघा, या दीपामावस्येच्या दिवशी कणकेचे दिवे बनवून आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळले जाते, त्यांचे औक्षण केले जाते. तर बघा, या सर्व सेवा या दिवशी केल्या जातात. त्याचबरोबर बघा, या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीला एक उपाय करायचा आहे. तर बघा, संध्याकाळी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो सर्वात उत्तम असतो, कारण त्या कापुरामध्ये सर्व निगेटिव्हिटी शोषण करण्याची क्षमता असते. तर बघा, जर तुमच्याकडे कापूर नसेल किंवा भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घ्यायचा आहे आणि त्या कापरासोबतच 2 लवंगा आणि 2 विलायचीसुद्धा घ्यायची आहे आणि त्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्यामध्ये दोन दोन तमालपत्र देखील घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे सर्व या गोष्टींचा आपल्या घरामध्ये सर्वत्र धूर करायचा आहे आणि तो धूर झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व कोपरा ना कोपरा आपल्याला तो धूर फिरवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर या सर्व गोष्टींचा आपल्या घरामध्ये धूर झाला तर नक्कीच आपल्या घरामधील सर्व जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर पडते. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरामध्ये वाईट नजर, कुणाला ना वाईट नजर लागली असेल, करणीबाधा झाली असेल किंवा वास्तुदोष झाला असेल, या सर्व जर तुमच्या घरामध्ये गोष्टी झाल्या असतील तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला कापुरासोबत या गोष्टी जाळायच्या आहेत या आणि यांचा धूर सर्व आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी, वाईट दोष, करणी बाधा किंवा ज्या काही समस्या होत असतील, वास्तुदोष होत असेल, या सर्व आपल्या घरातून बाहेर पडतात आणि आपल्या घरामधून त्यांचा काढता पाय घेतात. तर बघा, अशा प्रकारे जर तुमच्या घराला दोष लागला असेल तर तुमच्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी येते, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात, आलेला पैसा टिकत नाही, घरात खूप भांडणे कलह असतो. तर बघा, अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये समस्या उद्भवत असतील तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी हा उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घराला लागलेली वाईट नजर, करणी बाधा, वास्तुदोष किंवा इतर सर्व बाहेरील बाधा या सर्व आपल्या घरामधून काढता पाय घेतात आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी असेल तर या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये येत नाहीत. आणि जर तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असेल तर या सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये येत असतात. घराला वास्तुदोष लागतो, घरातील व्यक्ती सतत आजारी पडणे, घरातील व्यक्तींचे आपापसात न पटणे, या सर्व गोष्टी घरामध्ये घडत असतात. म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तसेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकावी आणि तिचा वास आपल्या घरामध्ये राहावा यासाठी सुद्धा काही सेवा आणि उपाय आपण व्हिडिओ आपल्या या चॅनेलवर व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल आणि या प्रकारची जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर आपल्या या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.